ओमकार, इथून असा फोटो काढ ना सगळ्यांचा.
पुढे जाऊन मी काढून करतो.
पुढे नको जाऊस.
तर मित्रांनो इकडे निखिलने गोळे टाकले पाण्यामध्ये आणि ते बघा ना पूर्ण मासे आहेत ना, जेवढे मासे होते ना सर्व तिथे गोळे खाण्यासाठी आले आपला मनेरीमध्ये. आणि बॅक साईडचा हा कसा व्ह्यू आहे, प्लस इथे आता फोटो वगैरे काढत होते.
आजी सकाळी उठून माझ्या मते
आणि तर मित्रांनो माझ्या मागे बघू शकता सुंदर असं सह्याद्री दिसते. आणि तर मित्रांनो इकडे ना रील काढायचं चाललंय, हे बघा. आणि तेजस कॅमेरामॅन बनला आता पूर्ण.
थांब थांब, चालू करायचं राहिलेलं.
आणि या साईडला गाडी लावली आम्ही, तेजसची गाडी घेऊन आलोय. आणि हे बघा, हे माझ्या आजीचं गाव. त्या प्रकारे आपल्याला गाव तर फिरता येणार नाही आता. हे बघा आमच्या, चला ये.
ओमकार हा बाहेर.
तर मित्रांनो इकडे आलो यात्रेमध्ये आणि चिपट्याचं तोंड बघा, हे काहीतरी नवीनच बघितल्यासारखं बघायला लागल्या इथं. तर सध्या ते यात्रा आता संपत आले. मी यांना सांगत होतो लवकर चला लवकर चला, पण काय आले नाहीत. तर बघूया जाऊया गुलाल वगैरे. तर मित्रांनो हे बघा आमच्या घरी आलो आहे आपला मनेरीमध्ये आणि बॅक साईडचा हा कसा व्ह्यू आहे, प्लस इथे आता फोटो वगैरे काढत होते.
गेलेलो ना आजी सकाळी उठून माझ्या मते 11 वाजता जेवून घेतलेला.
आणि या साईडला आहे ना भुईमुग वगैरे लावले आता. हे बघा मस्त आता फोटो वगैरे काढले इथे.
आणि आमच्या घरात नवीन पाहुणे आले ते इकडे, हे बघा इकडे नवीन पाहुणे आहेत. ही वाली दोन आहेत, दळवीची आणि चित्तेची मैत्रीण आहेत त्या, माहिती आहे का बरं. आणि ह्या साईडनं काय असा व्ह्यू दिसतो. ह्या साईडला आता गहू लावलेत आमच्याकडे, तशी ते कमांडर आहे उभे. आणि हे बघा, तर मित्रांनो येऊन पोचलो इथं पायथ्याशी. आणि ह्या साईडला बघू शकतो इकडे वरती आपण आपल्याला वरती जायचं, तिकडे गाडी लावली आपण. तर हे बघा इथे आपण गाडी लावली, सावली शोधत होतो पण सावली नाही भेटत आहे. तर आपल्याला आता तिथे वरती जायचं आहे आणि वाट इथून आहे, ह्या साईडनं जायला लागणार आहे. आणि सगळे घरी जाऊन वगैरे ना कपडे वगैरे घालून आलेत आता, कारण की ट्रेकिंग करायची होती आणि त्या कपड्यामध्ये ट्रेकिंग नाही करू शकत, म्हणून आता हे कपडे घालून जातो आहे. आणि आवाज असा बसला आहे ना, तर मला असं वाटतं की मी व्हॉइस आहे ना मागून नंतर टाकेन, आता काय माझी बोलायची कॅपॅसिटी नाही आहे. तर बघूया जसं मध्ये मध्ये जेवढं जमेल तेवढं आपण प्रयत्न करूया आणि लागूया आपल्या प्रवासाला. गाडी. तर मित्रांनो ट्रेकिंगला सुरुवात केली आता आम्ही इथून पायथ्यापासून. आणि आता बघू शकता वाट पूर्ण आहे ना खडबडी आहे अशी, आणि हा रोडसारखं दिसतंय, पण इथे वरती गाडी नाही येत, तर आम्हाला चालतच जावं लागणार आहे पूर्ण. बघूया. आणि वरती कोणाचा तरी आवाज येतोय. निखिल कोण आहे? वाघ आहे, वाघ आहे. आणि या साईडला बघा, या साईडला किती उंचावरती वरती आलो आम्ही. तर नशीब आमचं एवढं आहे की गाडी येते इथे बस.
पतली कमर.
तर जाऊया वरती. हे लोक पण आता मस्ती वगैरे करायला लागलेत आणि उन्हातनं चालायचं मध्ये ना तर थोडीफार मस्ती पाहिजे, नाहीतर मग हालत खराब होणार आहे पूर्ण. ज्या रोडनं मित्रांनो आपण आलो तो रोड इकडे संपला आणि इथून आता पायवाट सुरू झाले पूर्ण वरती. हे बघा छोटीशी वाट आहे, तर इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर मित्रांनो माळावर आलो आहे वरती. हे बघा पूर्ण असं माळ आहे. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया आपण आता काय काय आपल्याला बघायला भेटतं या किल्ल्यावरती. वरती जरा आलो जरा दम लागायला लागला, पण एक चांगलं आहे की जरा आवाज निघायला लागला आहे आता, जसं जसं दम लागतोय. बघूया काय होतंय. इकडे ना मित्रांनो हे बघा असेच ना कुसळी आहेत, कुसळी काट्यासारखी झाडं आहेत ती पूर्ण. तर ती जर हाफ टी शर्ट वगैरे असेल ना तर ते हातानं वगैरे ना जाम खाज देतात. आणि त्याची झाडं बघा किती उगवलेत आता, पूर्ण माळाला तीच उगवलेत.
या साईडनं. आणि वाट पण बघा त्याच्यामधूनच आहे. तर आपल्याला तिथे पुढे झेंडा बघायला भेटतोय, जाऊया पुढे. तर मित्रांनो माझ्या मागे बघू शकता सुंदर असं सह्याद्री दिसते आणि किती खोल आहे खालती बघा मित्रांनो. इथनं जरी पाणी चढलं तरी सरळ खालती. आणि तटबंदी अशी आहे की मित्रांनो पूर्ण दगडाची आहे, हे बघा. आणि 90 डिग्रीमध्ये आहे पूर्ण, त्यामुळे त्या साईडनं कोण वरती येऊ शकत नाही. आणि ह्या साईडला आपल्याला सगळी गावं बघायला भेटतात, त्या साईडला कोयना नदी बघायला भेटते पूर्ण.
काय बोलतात ते, पुनर्जन्म घेऊन.
आणि आता आम्ही जे आलो आहे ते खालनं गावातनं, तर तिकडून आलो आहे वरती. आणि ह्या साईडला बघा पूर्ण माळ बघायला भेटतो आणि एक नंबर वाटतंय खालती. आणि ह्या सगळ्या इथे आल्याच्या नंतर एकच दिसतं की चारी साईडला नुसत्या सह्याद्री बघायला भेटतात. आणि गड फिरायचा ना तर सह्याद्रीचा आनंद घेतला पाहिजे पहिली गोष्ट.
हीच आहे तलवारीची विहीर.
आणि त्या साईडला बघा आपल्याला तिथे एक विहीर बघायला भेटते, ती म्हणजे तलवारीच्या आकाराची विहीर आहे. आता इथे साईडला बघा फोटो एक तुम्हाला शो होत असेल, कारण की त्याचा फोटो मी टाकतोय पण ड्रोन वगैरे नसल्यामुळे मी फुल फोटो नाही काढू शकत. ह्या साईडला पायऱ्या बघायला भेटतात आपल्याला पूर्ण, त्या पण दगडामध्ये कोरलेल्या आहेत आणि अजून पण आहेत तशाच आहेत. तर हा खालतून येण्याचा मार्ग आहे, आपण जो आलो तो पुढच्या साईडून आलो, पण मेन मार्ग तर हा आहे जिथून इकडून येतात खालतून गावातून, पण आपण वेगळ्या साईडनं आलो, आपल्याला गाडी नाही येणार होतो त्याच्यामुळे आपण ह्या साईडून आलो आहे. पण ह्या साईडला बघा मित्रांनो,
बाईकला मंदिराच्या टाकलंय ना.
हे बघा इथे खालती, आणि ह्या साईडला ना इथे खालती मित्रांनो एक हनुमानाची मूर्ती आणि गणपतीची, अशा दोन मूर्ती आपल्याला खालती बघायला भेटतात. तर आपण पहिलं पुढून फिरून येऊया आणि मग तुम्हाला खालतून जाऊन दाखवतो की ते कसं आहे खालती. मित्रांनो ही विहीर बघा आणि ती लोकं मस्ती करायला लागले.
ही तेजस जायची सरकायची तेजस माती आहे बाई इकडे.
तर पूर्ण खालती बघा खतरनाक वाटतंय तो व्ह्यू बघा.
कसलं गार वाटतं.
आणि खालती पूर्ण पाणी पाणी असल्यामुळे ना वरती पूर्ण गारवा टाकते ते, एक नंबर वाटतं मित्रांनो.
एक मिनिट
आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा काय खतरनाक वाटतंय. पायऱ्या सरळ खालती खालती एक मंदिर आहे, तर आपण त्या मंदिराला पहिले भेट. तर हे बघा मित्रांनो खालतून वरती असं दिसतंय. आता या साईडला चप्पल वगैरे काढून आपण खालती चाललोय. आणि इथे बघा एक आपल्याला नंदी बघायला भेटतो आणि त्याची पण इथे पूजा केलेली आहे. प्लस आतमध्ये आपल्याला ना इकडे एक पिंड बघायला भेटते. हे बघा आता आतमध्ये अंधार असल्यामुळं आणि पूर्ण पायाला पण एवढं थंड वाटतंय. आपण आत काय जात नाही आता, पहिला आपण पाय धुवून येऊया खालतून, आणि पाय तुटल्याशिवाय आपण मंदिरात नाही जायचं. जाऊया खालती. आणि हे जाम डेंजर आहे, मस्त. विचार केला होता इकडे यायचं भरपूर दिवस, पण आलोय आज भेट देण्यासाठी. त्यात माझा आवाज बसला तरी पण काय नाही. आणि वरती बघा
चॉकलेट नाही आणले.
खतरनाक ना,
खायला दे ना. काय तिथं समुद्र म्हणजे इतर कपडे धुवायला जातं ना तिथे.
कुठं
बेडका आहेत ती.
समुद्रात. तर मित्रांनो कालतून विहिरीतून आलो आहे आणि विहिरीमध्ये एवढं थंड वातावरण होतं ना, तर काही मिनटं आम्ही तिकडेच बसलो होतो पूर्ण. आणि आता तिथनं आलो वरती. तर इथे आल्याच्या नंतर ना आपल्याला हे बघा इथे एक वास्तू बघायला भेटते, छोटीशी आहे ती. झेंडा होता तिथे, तो आता झेंडा पडला आहे. आणि ही बघा पूर्ण तलवाराच्या आकाराची जी विहीर बोलत होतो तीच आहे. आपण खालती मागाशी गेलो होतो, पण आता खूप रिस्की आहे. हे बघ पूर्ण तिथपर्यंत आहे. आपल्याकडे ड्रोन नसल्यामुळे आपण पूर्ण कॅप्चर नाही करू शकत, पण ठीक आहे. इथे पण वास्तू आहे ही बघा पूर्ण. आणि इथे मित्रांनो पूर्ण दगडात आहे, म्हणजे दगड कोरून बनवलेली वास्तू आहे, त्याच्यामुळे आहे ना ती अजून पण आपल्याला बघायला भेटते इथे.
बाबा इकडनं
हे बघा पूर्ण ह्या साईडला एक नंबर वाटते. काय आहे तिथे? धनश्रीने काहीतरी शोधून काढलं इकडं.
मी शोधून नाही काढलाय, मला दिसलं ते बघायला.
तर
एवढंच.
ही टाकी आहे पाण्याची, ह्या साईडला पाण्याची टाकी आहे नाही तर. आणि ती बोलते मला भीती वाटते बघायला, काय माहिती का, पण कारण की ते विहीर एवढी मोठी खोल आहे ना, तर तेच बघायला एवढी भीती वाटत होती, तर त्याचा तर काही विषयच नाही.
कारण की हेच खतरनाक होत.
आणि एवढ्या वरती आलो आहे ना आम्ही, खतरनाक. बघा इकडे पण एक मोठं पाण्याचं टाकी दिसते आपल्याला त्या साईडला.
आवाज मध्ये मध्ये जातो.
पूर्ण आवाज माझा मध्ये मध्ये जातोय, पण एक शब्द मी डबल डबल रिपीट करतोय. आणि हे बघा
गाडी दाखव आपली गाडी.
तिकडे आम्ही गाडी लावले, तिथे एक हॉटेल आहे.
दिसतंय का?
मग
आणि ह्या साईडला बघा पूर्ण खतरनाक आहे.
आपल्याला दिसतंय, ह्याच्यात दिसतंय का?
त्या साईडला वरती पवनचक्की आहेत, पण ते आता एवढं लांबचं दिसणार नाही, पण ठीक आहे. आणि पूर्ण रोड बघा, खालती पूर्ण खडबडी आहे. आणि हे लोक बघा चार जण कसे उभे राहिलेत, आणि मी पण राहतो इथे. हॅलो गाईस,
हो,
शपथ खाली
एवढा आवाज होतोय बघ.
फुल आवाज रे.
यात्रा आहे कुठेतरी, आणि खालचा आवाज आता वरती यायला लागलाय. बघूया अजून आपण काय बघू शकतो.
कुठं
हे खालती
हे रफ्ता रफ्ता चलता चलो.
वाव, बाप्पाची मूर्ती आहे.
ते सिंदूर लावतात ना
ह्या साईडला मित्रांनो बघा पूर्ण आहे ना कातलामध्ये असे शिड्या कोरलेल्या आहेत आणि पूर्ण इकडे बघितलं ना तर दगडामध्येच कोरलेलं आहे. आणि पुढे बघू शकता गणपती बाप्पाची आपली एकदम मोठी प्रतिमा बघायला भेटते आणि ती पण दगडामध्ये कोरलेली आहे.
ते पण तुपाच्या घाण्यामध्ये
आणि ती मेन म्हणजे फोटोमध्ये बघायला गेलं ना तर ती छोटी दिसते, पण आता इथून बघतोय ना आम्ही खूप मोठी आहे ती.
हे बघ, इथे काहीतरी आहे.
ते बघा.
हे बघ, इथे काहीतरी आहे.
आणि इकडे काय आहे? गुफा आहे, छोटीशी आहे ती.
ती तिकडून येते, ती इथे येते काय मागून टाकीतून
नाही नाही, ही छोटीशी आहे.
अरे इथे ते
इथे गुफा बघायला भेटली आम्हाला, पण ती छोटीशी होती.
बघा ना रे.
नाही, बस बाहेर.
आणि प्लस
बंद झाली, पॅक झाली ती.
या साईडला पण एक गुफा बघायला भेटते बघा. इथे पण एक आहे, प्लस तिथे पण एक आहे. हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, प्लस हनुमानाची एक मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटते.
ते नारळाचं
केर कचरा टाळूया.
आणि एक नंबर खतरनाक वाटतंय. इथे देवळी बघायला भेटते आणि इथून पण एक काहीतरी ना कोरलेलं आहे. हे बघा तिकडे ना वरती कोरलेलं आहे.
ते बघ, ते कसं तुटलंय बघ दगड. दगड बघ कसं तुटलाय.
आणि ही पण एक देवळी आहे. आतमध्ये ना पहिले बघायला लागतं की कोरलं आहे. हे बघा आतमध्ये इकडे पण देवळी आहे आणि ह्या साईडला पण एक देवळी बघायला भेटते. प्लस हे बघा इकडे इथे पण एक गुफा टाईप आहे. तर हा मेन रस्ता आहे वरती येण्याचा आणि हा मित्रांनो प्रवेशद्वार आहे, तो आपण बघू शकतो इथे. आणि तो पण पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे. हे बघा आता सगळा उद्ध्वस्त झाला, पण हे बघा जांभा विटा लावले तिकडे पूर्ण. आणि हा जांभा विटाचा दगड वाटतोय मला पण. आणि हा मेन प्रवेशद्वार आहे. तर इथून आपण आतमध्ये एंट्री करतो. हे बघा. तर फायनली मित्रांनो फिरून वगैरे सर्व झालेलं आहे आणि गड उतरून खाली आलो आहे. जिथे मगाशी गाडी लावली होती ना तिकडे आलो आहे. आता ह्या साईडून बोलायला लागतं कारण की सूर्य तिकडे गेला आहे, दिसणार नाही. आणि आता निघालो आहे परत घरी. तर उद्याची ट्रिप वेगळी असणार आहे. असे लागोपाठ आपले 5 ब्लॉक येणार आहेत वेगवेगळ्या ठिकाणावरून. तर आज आम्ही साताऱ्यामध्ये, उद्या जाणार आहे कोल्हापूरला, तर तोही ब्लॉग बघा. आणि हे बघा इकडे झाले सुरू बसायची नाटकं.
ते बघ
पसारा बघा किती करून टाकला इकडे पूर्ण, कपडे वपडे मग नुसती चरायची कामं करतात.
ते आमचं रानडुकर बघा, हे बघा हे कसं दिवसभर चरत असतंय.
तर निघूया आता. आणि मी हा व्हिडिओ इकडे एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचं घर आहे.
आधीच आवाज गेला आहे, आजच्या दिवसात मला कसं पण आवाज क्लिअर करायचा आहे. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.